तर बघा मित्रांनो, आपल्याला असा पूर्ण पाला काढून घ्यायचा आहे. आपण कडुलिंबाचा पाला आणलेला आहे. असं सर्व पाला आपल्याला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने सर्व करून घ्यायचं आपल्याला. आणि तुम्हाला पुढे दाखवतो कशा प्रकारे आपल्याला पाला मिक्सरला ग्राइंडर करून घ्यायचा आहे. छोटा बारीक चुरा करून घ्यायचा आपल्याला पूर्णपणे. असं सर्व झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघितला, हा बघा असा कडुलिंबाचा पाला चांगल्या रीतीने पण धुवून पण घेतलेला आहे पाण्यामध्ये स्वच्छ. असं पूर्ण पाला करून घ्यायचा आपल्याला. तर चला आता पुढे तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे ते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण घरून आता पेस्ट करून आणली आहे कडुलिंबा पालाची. तर आता आपण हा पूर्ण पाल्याची पेस्ट आहे ना आपण आपल्या सर्व कोंबड्यांना खाद्यामध्ये मिक्स करून देणार आहोत, जेणेकरून आपल्या कोंबड्यांचा पोट साफ राहण्यासाठी आणि त्यांच्या पोटातील जंतू म्हणजे जे कीटक असतात ते मारण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण आता पूर्ण खाद्यामध्ये खाद्य देणार आहोत आणि डिवॉर्मिंग करून क घेणार आहोत आपल्या पूर्ण कोंबड्यांची. आणि आपलं कसं आहे माहीत आहे का, आता आपण हे आपण तीन दिवस कंटिन्यू करणार आहोत, जेणेकरून आपल्या कोंबड्यांचं पूर्ण प्रतिकारशक्ती वाढेल आणि पूर्ण त्यांचं पोट साफ होईल. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर आता मी खाद्यामध्ये मिक्स करतो आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपल्या कोंबड्या खात आहेत त्या. हे बघा आपण आता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. तर आता आपण इथे कोंबड्यांना सर्व आलेल्या आहेत इकडे तिकडे, तर आपण आता त्यांना टाकून देऊ. तर बघूया कशा प्रकारे. य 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 य. तर बघू शकता कोंबड्या कशा पूर्ण आलेल्या आहेत खायला. तर अशा पूर्णपणे कोंबड्या खाऊन घेतील. आता आपण पूर्ण टाकून घेऊयात. य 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 य. तर हे बघा आपल्या पूर्ण कोंबड्या कशा खात आहेत. आपल्या कडुलिंबाचा पाला आपण खाद्यामध्ये मिक्स केला आहे. तर हे बघा आपण या छोट्या पिल्लांना सुद्धा टाकलेलं आहे. तर आता ही पिल्ले सुद्धा खात आहेत सर्व. तर अशा प्रकारे आपल्या कोंबड्यांचा आपण डिवॉर्मिंग करून घेऊ आणि तीन दिवस सतत आपण आपल्या पिल्लांना आणि कोंबड्यांना देऊ, तर आपल्या कोंबड्यांची प तंदुरुस्ती राहील.
तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. हे बघा कसं खात आहेत पूर्ण खाद्य. तर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व कोंबड्या आपण कडुलिंबाचा पाला जसं टाकलं आहे तसं म्हणजे खात आहे ते बघा, आपण सर्व टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या कोंबड्यांचं डिवॉर्मिंग करून घ्यायचं आहे. बघा किती खात आहेत सर्व आपल्या ओरिजिनल गावरान गावठी कोंबड्या आहेत. तुम्ही पाहू शकता क्वालिटी त्यांची कोंबड्यांची. हे बघा छोटे पिल्लंसुद्धा आहेत. तुम्ही क्वालिटी बघा आपल्या पूर्ण कोंबड्यांची कशी आहे. हे बघा, य य य य. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. म्हणजे आपण कशा प्रकारे कोंबड्यांची काळजी घेतो, नियोजन कसे करतो तसे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमार्फत कळत जाईल. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि असंच छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.